ही आता त्यांची हालत झालेली आहे. आणि आज सुद्धा जी काय बातमी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे सहा सात खासदार फुटणार, बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा, फोडून दाखवा. पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागलात कधी तुमचं डोकं फुटेल. आणि माझं तर आव्हान आहे, फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा, पोलीस बिलीस बाजूला ठेवा, E D income tax C B I बाजूला ठेवा, आणि हिंमत असेल, मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव, मी तुझं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे. एक तरी शिवसैनिक फोडून दाखव. पण पैशाची आमिष दाखवायची, अटकेच्या भीती दाखवायची, ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या भीती दाखवायची, अरे कसले तुम्ही मर्द नामर्दाची अवलाद, नकली बापाची अवलादी. संजय राऊत बोलले ते बरोबर आहे, हे नकली बापाची अवलाद आहे, कारण हिंमतच नाहीये. आज संपूर्णपणे देश नासवून टाकतायत. जे आपल्याला वाटलं होतं की काँग्रेस नको तेव्हा तो विचार होताच, पण जेव्हा देशाच्या मुळावर कोण येत असेल तर मग देशहितासाठी, देशाला वाचवण्यासाठी आम्ही तर उभे आहोत, पण आमच्यासोबत जे कोण येत असतील येऊ द्यात, पण आम्ही पहिलं देशाच्या देशद्रोह्यांना पहिलं गाडू. सत्तेसाठी, सत्तेच्या साठमारीमध्ये जी लोकशाही तुम्ही मारताय, लोकशाहीचा तुम्ही खून करता आहात, त्या खुन्यापासून माझ्या देशाला आम्ही नाही वाचवणार तर दुसरं कोण वाचवणार? दिल्लीचं तख्त राखतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र? प्रत्येक वेळेला हिमालयाच्या मदतीला महाराष्ट्र धावतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र नेमका? त्या डोंगराच्या बाजूला काय डोंगर जाऊन ना उभा राहत? हे प्रतीक आहेत. हिमालय म्हणजे आपला देश आणि देशाच्या मदतीला सह्याद्री धावतो म्हणजे तुम्ही आम्ही आपली महाराष्ट्रात जन्मलेली ही मराठमोळी माणसं ही जाऊन तिकडे देशाला वाचवतात. अगदी ब्याण्णव त्र्याण्णव साली सुद्धा त्यावेळेला जे काय झालं होतं, जातीय दंगली झाल्या होत्या हिंदू मुसलमानांच्या, मुंबई कोणी वाचवली? शिवसैनिकांनी वाचवली. मग मराठी माणूस हा हिंदू नाहीये. हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, दाखवा ना मला एक उदाहरण दाखवा की मी जे हिंदुत्व सोडलेलं आहे. हिंदू मराठी माणसाला कोणी हिंदुत्व शिकवायच्या फंदात पडू नये. आणि हे मी वारंवार का सांगतोय, कारण त्यांच्याकडनं वारंवार ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवांना आपल्याला हे तोडावंच लागेल. आज सुद्धा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन मतदार संख्या कशी वाढले, एकूण पाच वर्षात बत्तीस लाख आणि पाच महिन्यामध्ये चाळीस लाख, शक्य आहे? मग हे मतदार आले कुठून? आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिली की प्रत्येक वेळेला चुटकुला, बरोबर ना रे? नाही कुठे उकार आणि कुठे माहित नाही, चुटकुला.
म्हणजे तोच तोच विनोद जर का परत परत सांगितलं तर कोणाला हसायला येत नाही. तुम्हाला लोकशाहीची तुम्ही जी काही हत्या केली ती थट्टा वाटते, तो विनोद वाटतोय. ईव्हीएम मुळे ह्या आमचा आक्षेप आता आजच्या पत्रकार परिषदेत ईव्हीएम हा नव्हताच. तुम्ही ज्या बोगस पद्धतीने मतदार घुसवलेत आणि आज तुम्ही जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात इकडे आलेला असाल पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, मी तुम्हाला जे वारंवार सांगतोय की गटप्रमुख, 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 परत तेच तुम्ही म्हणाल की अहो तुम्ही घरी सुद्धा सांगितले, इथे सुद्धा सांगितले, कारण तेच कारण आता समोर होते.